दादा आये। आता भोंगे मुक्त ठाणे अभियानाची आम्ही सुरुवात केली आहे ठाण्यात ऐशी टक्के मस्जिद मदरसे हे भोंगे वापरतात ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होत आहे उच्च न्यायालयाचा आदेशाचं पालन केलं जात नाही आणि पोलीस एकावरही कारवाई करत म्हणून आजपासून आम्ही मोहिमेची सुरुवात केली मी एक आपल्याला माहिती देतो कि विभागात पोलिसांनी माहिती दिली एकशे बारा मस्त आणि त्रेचाळीस मदर्स चे वर सगळे मिळून कुठले दोन कुठे चार कुठे पाच सातशे भोंग्या एकानी परवानगी घेतलेली नाही आणि आज आम्ही तीन पोलीस स्टेशनची भेट घेतोय पुढच्या आठवड्यात आयुक्तांना भेटणार पुढच्या महिनाभरात भोंगे मुक्त ठाणे झालं असेल तर मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस अधिवेशन होत अधिवेशनामध्ये निवेदन केलेलं आहे की भोग्यांवर जर कारवाई नाही झाली किंवा डेसिबल पेक्षा जास्त असेल तर पोलिसांवर कारवाई होईल याबाबत काही पोलिसांची चर्चा झाली सटनली एका महिन्यात ठाणे पोलिसांनी भोंगे मुक्त करावं लागणार आज पण पोलीस अधिकाऱ्यांनी मला सकारात्मक उत्तर दिलंय हरकत नाही थोडं लांबलं पण पंधरा ऑगस्ट पर्यंत पन्नास टक्के ठाणे मुक्त असेल आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत मुद्दा जो आहे तो दिवसात पाच वेळा बाहेरच्या साईडला आणि कुठलाही ध्वनी याचा मर्यादा नाही याच दखल घ्यावी लागते उत्सव असतात त्यावेळेला अधिकृत परवानगी घ्यावीच लागते आणि घेतात हे तर म्हणतात आम्ही कायद्यात येणारच नाही मुद्दा तो आहे रणिती शिंदे रणिती शिंदे असं म्हणालेल्या आहेत की सिंदूर जे ऑपरेशन आहे ते तमाशा आहे ऑपरेशन काँग्रेसची स्वतःची एक दृष्टी आहे त्यांना सैनिकाचं बलिदान तमासा वाटत पॉलिटिकल वोट बँकच्या दृष्टीने त्यांना करायचा आहे गोष्टीकडे आम्ही फार लक्ष नाही मोदींनी सांगितलं की कुठल्याही नेत्याचं प्रयत्न झाला नाही राहुल गांधी म्हणतात की ट्रम्पला विचारले का ट्रम्पचं नाव घेतलं गेलं नाही प्रधानमंत्री याच्यापेक्षा आणखीन काय सांगावं एकही एक विदेशी नेता भारताचा सैनिकांना कारवाई पासून ढोकू शकत नाही म्हणजे आणि आपण बघितलं पाणी थांबवलं आहे आपल्याला काय वाटत प्रयत्न करत नसेल पाकिस्तान जगभरात प्रयत्न करतात आंतरराष्ट्रीय याच्यावर परंतु भारताने स्पष्ट सांगितलं आहे सिंधू नदीच पाणी आणि अतिरेक्यांचे अड्डे गणेशोत्सव गणेशोत्सव येतोय मात्र गणेशोत्सवामध्ये आता मंडळांना बोलवून जे नोटीस आहेत ते बजावण्यात आलेले आहेत भोंगे आणि डीजे लावायला परवानगी दिली जात नाही एक भ्रम आहे कायदा दे त्या सगळ्यांना परवानगी आहे डीजे जे संबंधात समाज पूर्ण समाज मग समाज आहे त्या न्यायालय पण आहेत म्हणणं आहे उत्सव उत्सवाला परवानगी मिळते उत्सवासाठी बॉक्स स्पीकरला परवानगी दिली जाते मोठ्या मोठ्या सभा होतात राजकीय पक्षांचा आता भोंगे जे लांब असतात ते सगळ्यांवर प्रतिबंध आहे सगळ्या भोंग्यांवर प्रतिबंध आहे बॉक्स स्पीकर साठी परवानगी दिली जाते